मिळवणे. परंतु सावित्रीबाई आपले पती ज्योतिरावजी फुले यांच्या मार्गदर्शनाखाली त्या पेटून उठल्या आणि त्यांनी या वर्णव्यवस्थेला खत पाणी घालणाऱ्या समाजाच्या विरोधात जाऊन त्यांनी पुण्यासारख्या, की ज्याला आपण आज शिक्षण क्षेत्राची पंढरी मानतो, या पंढरीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी 1848 साली पहिली शाळा त्यांनी सुरू केली आणि त्या शाळेमध्ये मुलींना त्या ठिकाणी शिक्षण देण्यासाठी शाळा सुरू केली. आता तुम्ही आज आपण सहज म्हणतो की तुमच्या मुलीची ऍडमिशन कुठे घेतली? हो, आम्ही पॉलिटेक्निकला शिरपूरला घेतली, आम्ही इंजिनिअरिंगला जळगावला घेतली, सहजपणे बोलतो. पण त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये एक मुलगी सुद्धा मिळणं अत्यंत, कारण समाजाच्या प्रवाहाच्या विरुद्ध तो प्रवास त्या ठिकाणी होता. समाजाबरोबर तुम्ही प्रवाहाबरोबर आपण पोहत गेलो, अनायास सहजरित्या आपण त्या ठिकाणी पोहू शकतो, पण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायचं म्हटलं तर त्याला खूप शक्ती आपल्याला खर्च करावी लागते. तर सावित्रीबाईंनी त्या ठिकाणी आपली शक्ती पणाला लावली आणि त्या काळात पुण्यासारख्या ठिकाणी एकूण त्यांनी किती शाळा काढल्या? एक नाही, दोन नाही, तीन नाही, अशा एकूण त्यांनी 18 शाळा काढल्या. पुण्यामध्येच 18 शाळा काढल्या त्यांनी, मुलींसाठी फक्त 18 शाळा त्यांनी काढल्या. आणि अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी एक क्रांती ज्योती या 18 शाळांच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले त्या ठिकाणी ठरल्या. मग त्या फक्त शिक्षिकाच होत्या का? नाही, तर त्या कवयित्री पण होत्या, त्या लेखिका पण होत्या, त्या संशोधक पण होत्या. एवढे सर्व गुण सावित्रीबाई फुले या ठिकाणी होते, म्हणूनच आज एवढी संख्या आज आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. 18 शाळा काढणं साधी गोष्ट नाही. आणि त्या काळामध्ये समाजाचे जे धुरीण होते, थोडक्यामध्ये जे समाजाचे जे मालक होते, त्यांच्या विरोधात जाऊन पुण्यासारख्या ठिकाणी 18 शाळा काढणं ही साधी गोष्ट त्या ठिकाणी नव्हती. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शाळा काढली एकूण. आणि आजचा जो कार्यक्रम आहे त्या
चार चार पाच पाच घ्या, दोन वेळा घ्या.
आजचे आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री डी पाटील सर हे मासाहेब जिजाऊ यांना हार अर्पण करीत आहेत, त्यांचा सत्कार करीत आहेत, त्यांच्या प्रतिमेला हार अर्पण करत आहेत.
कोणाच्या तरी हातून घे. नाही घ्या तुम्ही, घ्या. अहो मी तुम्ही आहे. घे प्रतिभा, तू पण. अरे ये चल. लाव ना, आहे ना, आहे ना, चल असू दे.
फुले यांच्या प्रतिमेला हार अर्पण केलेला आहे.
गोरे बाकीच्यांनी पुष्प फोटो
आपण सर्वांनी
अभिवादन.
आला पाहिजे.
हो
असा असा इकडून घे जरा, इथून
सर्वांचं शूटिंग.
या अँगलला घे ना.
बरोबर आहे सर.
नाही, फोटो नाही येणार.
आला ना.
हा, आला आला, बरोबर आला आला,
सावित्रीबाई हार.
हो आला.
इकडं.
दादा, बसा ना.
बोराडे साहेब.
हा, घेतो घेतो. गायकवाड या.
चला रमेश भाऊ.
त्यांना बस. दादा, बसा.
तुमचा फोटो कामाला काढायला लागेल. जॅकी कोण?
फोटो घेतात.
अरे बसा ना तुम्ही. उपाध्यक्ष आहे तुम्ही.
एक एक मिनिट हा. ओके.
आपण टाकून घ्यायचं.
मॅडम, इकडे बघा. मॅडम, इकडे बघा. हा. बोर्ड हो.
यानंतर
मॅचिंगच झालं ते.
<laughs> सगळं नाव बी मॅचिंग आहे.
दोघी पण मॅचिंग आहे.
हो.
हो, दोघी पण मॅचिंग आहे.
इकडे बघा.
विशेष आहे. मोहिनी मॅडम ही मी आज.
तिकडच्या खांद्यावर टाकलं तरी चालेल.
नाही, बरोबर आहे.
होत आहेत आणि रिटायरमेंट नंतर काय करणार आहात? तर हा ते 29 आता 2029.
निवडणुकीला उभं राहायचं, निवडणुकीला उभं राहायचं.
तर मग काय करणार आहात, काय करणार आहात? ॲक्च्युअली तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु सगळे माझे विद्यार्थी जे आहे, माझे विद्यार्थी ते हेच म्हणतायत कालपासून फेसबुकवर जर आपण पाहिलं तर, की मॅडम इतकं योगदान दिलंय, यातच अजून सेवा हवी आहे, अजून तुम्ही सेवा द्या आणि सगळ्यांना सोबत घेऊन चला. आता सरांनी सावित्रीबाईंचं सांगितलं की क्रांतीज्योती आपल्या सावित्रीबाई फुले आणि मा जिजाऊ, मा जिजाऊ तर खऱ्या शिक्षिकाच आहे की नाही? एवढा शिवरायांना घडवणाऱ्या मा जिजाऊ या किती भव्य असतील आता, विचार केला जात नाही, तळपते लोक हे सगळे. तर सांगायचं असं सर की तेव्हाचे प्रश्न वेगळे होते आणि आजच्या सावित्रीच्या लेकीचे प्रश्न वेगळे आहेत. आजच्या सावित्रीच्या लेकीचे प्रश्न सुरक्षेचे आहेत, म्हणून आजच्या सावित्रीला पहिला प्रश्न येतो तो सुरक्षेचा. दुसरी गोष्ट, आपल्याला वाटतो की छळ बंद झाला का नाही. आजही आम्ही मुलींना नवीन शिकवतो सर की एखाद्या स्त्रीला मुलगा होणं किंवा मुलगी होणं हे क्रोमोझोम्सचा जर अभ्यास केला तर तो पूर्णतः पुरुषावर अवलंबून आहे. स्त्री ठरवत नाही की तिला मुलगी व्हावी की मुलगा व्हावं, हे स्त्री नाही ठरवत. तिला मुलगी व्हावं की मुलगा व्हावं हे पुरुष ठरवतो. हे आम्ही आज आमच्या नववीच्या मुलींना शिकवतो आणि त्या मुलांना मी सांगते की बाबा रे, तुझ्या ताईला जर त्रास झाला की तुला सारख्या मुली होतात म्हणून तिला जर घरी पाठवून दिलं तर तुम्ही सांगा की नाही, तो दोष माझ्या ताईचा नाहीये किंवा त्याला दोष म्हणूच शकत नाही. मुली होणं हा दोष नाहीच आहे, <clears throat> परंतु सामाजिक भावनेतनं त्याला जर कोणी काही वेगळं रूप देत असेल तर ते वेगळं रूप सुद्धा त्या माणसामुळे आलेलं असतं, परंतु त्रास मात्र त्या स्त्रीला होतं. ती सासूबाई सहज म्हणते, अहो तिला ना तिघं मुलीच आहे, तिला ना चारही मुलीच आहे असं म्हटलं जातं. परंतु मुळामध्ये हा जो प्रकार घडतो, ही जी विज्ञानाची कास आहे किंवा विज्ञान, आता सर मला असं वाटतं की तीन गोष्टी एकत्र घेतल्या पाहिजे, विज्ञान आणि त्याचबरोबर श्रद्धा, बरोबर आहे. या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, तेव्हा अंधश्रद्धा आपोआप बाजूला जाणार. विज्ञान आणि श्रद्धा एकत्र आलं बघा तुम्ही, अगदी वैज्ञानिक सुद्धा विज्ञानाला मानतात आणि श्रद्धेलाही मानतात. अहो जेव्हा आम्ही एखादं संकट येतो तर परमेश्वरापुढे हात नमन करतो, स्तवन करतो, ती काय अंधश्रद्धा नाही, ती श्रद्धा आहे. सायकोलॉजी सुद्धा आजकाल म्हणतात की तुम्हाला ज्याच्यामध्ये मंत्र जाप, सर मी आता ते म्हणजे आतून मनातून कंटिन्युअस जप करणं, बरोबर आहे, अजपा आहे ना, अजपा, तर तो सायकॅट्रिस्टच्या गोळ्या घेण्यापेक्षा अजपा मंत्र म्हणजे काय की एखाद्या मंत्राचं तुम्ही मनातल्या मनात दिवसभर स्तवन करा. त्याला कारण काय की तुमचं माइंड डायव्हर्ट होईल. आणि सायकॅट्रिस्ट आज बघा सर, सायकॅट्रिस्टची संख्या जास्त आहे, संकट जास्त वाढलेली आहे. मग लोकांनी काय केलं, तेव्हा ते कोणत्या तरी भक्ताकडे जातात किंवा कुठेतरी जातात, त्याही पेक्षा श्रद्धा, आपले साधू संत होते तेही विज्ञान. सर मी आता श्रीपाद श्रीवल्लभचं चरित्र वाचते म्हणजे रोज मी जेव्हा सोनपावडीवर फिरायला जाते तेव्हा मी श्रीपाद श्री चरित्राचे अध्याय ऐकत असते. तर त्या अध्यायामध्ये दुसऱ्या का तिसऱ्या अध्यायामध्ये सर ते कणाद ऋषींनी जे वर्गमूळ काढून दाखवले ते ते श्रीपाद ते वर्गमूळ तेव्हा सांगताय.
होय.
व्हेरी सरप्रायझिंग. म्हणजे आपले जे साधू संत किंवा दैव आहेत यांना सुद्धा अंधश्रद्धा नको आहे. त्यांनी अंधश्रद्धा धरलीच नाहीये, त्यांनी सुद्धा गणित आणि विज्ञान याचा आधार घेतलेला आहे. आपण ह्या गोष्टी मानल्या पाहिजे. आणि साहजिकच सर हे कर्तव्य खूप भारी आहे. आणि राहिला आमचा सावित्री शक्तीपीठ जामनेर, तर आपल्याला वाटत असेल की याला शक्तीपीठ का म्हटलंय, कारण स्त्री हे शक्ती स्वरूप आहे. आणि शक्तीपीठ म्हणजे काय की जेवढ्या जेवढ्या विश्वातल्या जेवढे जेवढे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत, जेवढ्या जेवढ्या सकारात्मक ऊर्जा आहेत, त्या सकारात्मक ऊर्जा ज्या एके ठिकाणी एकत्र येतात ते ते शक्तीपीठ असतं की त्यातून निर्माण होणारे ज्या वेव्ज आहेत की जे बाहेर जाणारे जे व्हायब्रेशन्स आहेत तेही तेवढ्या शक्तीने पुरेपूर होतील. आणि सरांनी जसं सांगितलं, law of conservation of energy, energy not created not destroyed but only transferred from one form to one form to another form.
चांगलं.
तर याच्यामुळे एका भागातून एका प्रकारातून ती फक्त दुसऱ्या प्रकारात कन्वर्ट होणार आहे. आमची जी ऊर्जा आहे ती स्त्री शक्तीची या शक्तीपीठामध्ये एकवटणार आहे. आणि अतिशय अतिशय चांगले उपक्रम सर. सावित्री शक्तीपीठ हे फक्त <clears throat> भाषणांपुरता मर्यादित नाही, हे प्रामुख्याने जे आपण म्हणतो फील्ड वर्क, बाहेर जाऊन काम करणं, तो तालुका असेल, राज्य असेल, जिल्हा असेल, तर ते बाहेरून फील्ड वर्क करणं याच्यासाठी सावित्री शक्तीपीठ काम करेल.
हॅलो. हा, कार्यक्रम चालू आहे. कार्यक्रम चालू आहे. अर्ध्या तासात.
लवकरच त्याची मीटिंग पण होणार, त्याचे आम्ही सर्व गोल्स, आमचे ध्येय काय ते ठरवले जातील. आज ही पहिली रोपणे सर. आणि दुसरी गोष्ट, मी इतकी भाग्यवान आहे, ते गोरेंचे अधिक उपकार माझ्यावर. काय झालं, परवा माझं रिटायरमेंट झालं आणि त्याने हातामध्ये धुरा देऊन मोकळा सरळ फोन केला मला, मॅडम यायचंय, सर्टिफिकेटवर सही करायची आहे, तुम्ही अध्यक्ष आहात. बस, नथिंग, काहीच नाही, बस तुम्ही अध्यक्ष आहात ना, सही करायची तुम्हाला, असं अगदी सहजतेने सांगितलं.
हॅलो.
येस मी करणार.
हा.
त्याला कारण आहे की त्याने इतक्या वर्षापासून ओळखतोय, पाहतोय.
नाही, येऊ नको आज पोरं बार आहे.
म्हणून सर्वांचे आभार. वेळ खूप झालेला आहे. माझ्या घरी सध्या पै पाहुणे भरपूर दाटलेले आहेत आणि त्याच्यामुळे सर तुम्हा सर्वांचं मार्गदर्शन राहील. अंधश्रद्धा निर्मूलन समितीला पण पूर्णतः सहकार्य राहील, तो काहीच प्रश्न नाही. आणि ऑलरेडी आपण त्यात काम करतोच आहे, तो काही प्रश्न नाही. आणि शाळेच्या शिक्षिका तर मुळात अशा असतात की त्या मुळामध्ये आम्ही ते काम करतच असतो, मुलांना शिकवतच असतो या गोष्टी. आणि खरोखर आम्ही खूप भाग्यवान आहे की आम्ही सावित्रीच्या लेकी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या लेकींचा सन्मान घडवून आणण्याचं काम केलेलं आहे सावित्री शक्तीपीठ जामनेर आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत यांच्या संयुक्त विद्यमान. आता अगोदर सगळ्यांनी खूप खूप माहिती सांगितलेली आहे, पण तरी थोडंसं मी सांगते की मी म्हटलं की अंधश्रद्धा निर्मूलनाची सुरुवात मा जिजाऊंनीच त्या काळात केलेली.
पुण्याचं जे पुनर्वसन झालं ते जर आपण पाहिलं पुण्याचं, तर ते खऱ्या अर्थाने मा जिजाऊंनी केलेलं आहे, अंधश्रद्धेचं निर्मूलन करून. पुण्याची ही शापित भूमी आहे असं म्हटलं जायचं आणि त्यामुळे तिथे कोणी राहत नव्हतं. पण तिथे स्वतः जिजाऊ मासाहेब शिवरायांना घेऊन वास्तव्याला आल्या आणि ती जी जमीन होती तिथली, ती जमीन तिथं कोणी कसत नव्हतं, कारण ती शापित जमीन मानली जात होती. तर त्याला सोन्याच्या नांगराचा म्हणजे सोन्याचा फाळ तयार करून ती जमीन त्यांनी कसली, तिथे त्या राहू लागल्या आणि मग त्यांच्या आश्रयाने बाकीचे लोक त्या ठिकाणी येऊन राहिले आणि अशा पद्धतीने पुण्याचं पुनर्वसन झालं.
नागरा.
ही एकच गोष्ट नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवढ्याही मोहिमा राबवल्या त्या सगळ्या मोहिमा ह्या अमावस्येला त्यांनी काढलेल्या दिसून येतात आणि प्रत्येक मोहिमेत ते फत्ते झाले.
अमावस्या. अमावस्या.
आजही आता काल परवा मी गुजरातमध्ये गेलेली होती, माझ्यासोबतचे जे दाम्पत्य होतं ते अमावस्या आहे म्हणे, आज असं नको करायला, तसं नको करायला, का जुळवल्या जातात, त्यांची घटस्फोट होतच नाहीत का, असे अनेक प्रश्न आहेत. तर तो <clears throat> खऱ्या अर्थाने हे सगळे जे प्रश्न आहे पुरुष मंडळी जी आहे यांना ते कळतं, ते त्याला इतकं महत्त्व देत नाही, पण त्यांना महत्त्व द्यायला भाग पाडतो आपला महिला वर्ग. आणि म्हणून महिला वर्ग हा जागरूक होणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त महिला वर्ग हा अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम त्यांनी जर केलं तर ते खूप महत्त्वाचं ठरणार आहे किंवा प्रभावी ठरणार आहे. आपण पाहतो की कुठली सिरियल टीव्हीला, बाप रे बाप, आता तर नकोच, त्या पहिल्यांदा बंद करा पाहणं. महिला भगिनींनी, आपण किती जणी आहेत या ठिकाणी, 10 जणी आहेत, या 10 जणींनी प्रत्येकी ती एनर्जी योग्य कामासाठी वापरली जाईल. आणि झालं राष्ट्रमाता जिजाऊंनी मुहूर्त मेढ केली. त्यानंतर आपण महात्मा फुले ज्यांना क्रांती म्हटलं जातं, ही क्रांती ज्योत ठेवली त्या ज्योतिराव. आणि त्या तेव्हा पुण्या पेशव्यांचं आपण हे पाहिलं त्यावेळची कारकीर्द, तर वर्णव्यवस्था प्रबळ होती त्यावेळेला, स्पृश्य अस्पृश्य भेद त्यावेळेला पाळले जाते. काही जाती ज्या होत्या त्या अस्पृश्य मानल्या जायच्या, त्यांची सावली सुद्धा त्या ठिकाणी सहन केली जायची नाहीये. मडकं असायचं गळ्यामध्ये, पाठीमागे झाडू असायचा, अशी ती पेशव्यांची कारकीर्द होती त्यावेळची. आता तशी नाहीये, पण त्या काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुल्यांनी अस्पृश्यांसाठी शाळा सुरू करणं हे छोटंसं कार्य नव्हतं. आजही जेव्हा आपण कल्पना करतो तेव्हा आपल्या लक्षात येतो की कसं केलं असेल त्यांनी हे सगळं.
तर त्यांनी पहिल्यांदा अस्पृश्यांसाठी शाळा सुरू केल्या. त्यांचे अनुभव सरांनी सांगितले कशी त्यांना प्रेरणा मिळाली. त्यावेळेला ब्रिटिश सरकारचं जेव्हा पेशवाईचा पराभव झाला, 1 जानेवारी आता आपण साजरा केला, भीमा कोरेगावचं जे प्रकरण जे आहे आपल्याला माहीत नाही बहुतेकांना, काहींना माहिती आहे. तर भीमा कोरेगावचा जो स्तंभ आहे त्या युद्धामध्ये पेशव्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर पुणे जे आहे त्या पुण्यामध्ये ब्रिटिशांचं वर्चस्व वाढलं आणि त्यांचं वर्चस्व वाढल्यानंतर ब्रिटिश शिक्षण मंडळाची स्थापना झाली. त्या ब्रिटिश शिक्षण मंडळाचे जे शिक्षण अधिकारी होते, काहीतरी मिचेल असं काहीतरी नाव होतं त्यांचं, मला आता नाव नाही आठवत. तर त्यांनी त्यावेळेला महात्मा ज्योतिराव फुल्यांना परत शाळेत टाकण्यासाठी गोविंदरावांना वगैरे प्रयत्न करून त्यांना शाळेत टाकलं आणि मग ते शिकले. आणि त्यानंतर त्यांनी सरांनी सांगितलं अगोदर की कशा पद्धतीने ते या कार्याकडे वळले. तर मग मुली आधी अस्पृश्यांसाठी शाळा सुरू केल्या, नंतर मुलींना शिकवणं किती गरजेचं आहे म्हणून मग त्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केल्या. मग त्या मुलींच्या शाळा शिकवायला कोण, पुरुषांकडे शिकवायला त्या मुलींना पाठवणार नाही, तो काळ असा होता. आणि म्हणून मग ती सुरुवात त्यांनी आपल्या पत्नीपासून केली, त्या शिकल्या आणि त्यावेळेला त्यांनी शाळा सुरू केल्या. आणि आज आपण सगळ्याजणी या ठिकाणी बसलेलो आहे, विविध क्षेत्रांमध्ये आपण कामं करतोय आणि याचं सर्व आणि सर्व श्रेय कोणाला जात असेल तर क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना. आणि म्हणून सत्यनारायणाचा सॉरी काय तो वडाच्या पूजा घालणारी सावित्री, तिची पूजा तुम्ही करा श्रद्धेने, पण या सावित्रीमुळेच आज आपण चांगलं जीवन जगतोय त्याची माहिती आपल्याला असली पाहिजे आणि तिच्या कार्याचा वसा आपण चालवला पाहिजे. तर हा जो सन्मान आपला केलेला आहे त्या सन्मानाला आपण लायक आहे, योग्य आहे असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे थोडंसं का होईना त्यांचं काम आपण पुढे नेलं पाहिजे. वेळ खूप झाला आहे, मी आटोपतच घेणार आहे.
बोला बोला, काय अडचण नाही.
तर आपण बघतो की सरांनी सांगितलं की सावित्रीबाई कवयित्री होत्या, लेखिका होत्या. उद्योग क्षेत्रामध्ये बघा त्यांनी त्यावेळेला त्यांची जी भाषण आहे सावित्रीबाईंची, त्या भाषणांमध्ये त्यांनी उद्योगांवर सुद्धा त्यांनी प्रबोधन केलेलं दिसून येत. मग उद्योग कुठलाही असो, त्याच्यामध्ये फक्त एखादी इंडस्ट्री किंवा एखादा बिझनेस हा नाही, तर सगळ्या प्रकारची आपण केलेली जी कामं असतात ती कामं म्हणजे उद्योग, आणि त्या उद्योगामध्ये सुद्धा महिलांनी आलं पाहिजे हे विचार त्यावेळेला त्यांनी मांडलेले दिसून येतात. नंतर सरांनी सांगितलं की किती क्रांतिकारी कार्य त्यांनी केलेलं आहे की त्या काळामध्ये मनुस्मृतीनुसार ज्या महिला होत्या त्या महिलांना पुनर्विवाहाची परवानगी नव्हती. जरटकुमारी विवाह होत होते. जरटकुमारी विवाह म्हणजे तो जरट वयाने खूप मोठा आणि ती अगदी खूप छोटीशी मुलगी असायची. तो वयाने इतका मोठा असलेला कधीच मरून जायचा वेगवेगळ्या आजारांमुळे आणि ती पोरगी बिचारी विधवा व्हायची. मग तिला दिलं तिथे मरायचंय, त्या मुलीला दिलं तिथे मरायचंय. मग तुझं हे घर नाहीये, माहेर तिचं घरच नसायचं, मग तिथेच तिने राहायचं. मग हळूहळू ती घरातली सगळी कामं जी आहे त्या मुलीवर लादली जायची. एवढी भयानक कामं असायची त्या छोट्या छोट्या मुलींनी मोठे मोठे पाण्याचे रांजण भरणं, सडा सावरण करणं, अशी कितीतरी कामं असायची. आणि मग त्या ज्या वेळेला मोठ्या व्हायच्या, वयात यायच्या, त्यावेळेला त्यांच्याच कुटुंबातील पुरुषांची वक्रदृष्टी त्या महिलांवर पडायची, त्या मुलींवर पडायची आणि त्या कोवळ्या कळ्या कुस्करल्या जायच्या आणि मग कुठेतरी त्यांना विहीर साजरी करावी लागायची. त्यातलीच ही जी यशवंताची आई जी होती ती त्यातलीच होती, जी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाईंनी पाहिली आणि तिचे प्राण वाचवले. एवढंच नाही तर विधवा पुनर्वसन, बघा ज्या ब्राह्मणांनी विरोध केला त्यांचेच किती प्रश्न या दाम्पत्याने सोडवले. अस्पृश्यांचे, दलितांचे, शूद्र, अतिशूद्र यांचे तर सोडवलेत, पण त्या मनुस्मृतीनुसार जो महिलांचा छळ होत होता, अनेक समस्यांना त्यांना सामोरं जावं लागत होतं, त्यासाठी विधवा पुनर्वसन केंद्र यांनी स्थापन केलं. अशा ज्या महिला होत्या त्यांची सोडवणूक केली. त्यांना ज्या त्या काळात अत्याचारामुळे गरोदर राहिल्या त्या महिलांची बाळंतपणं केली, बालहत्या प्रतिबंधगृहाची स्थापना केली. किती क्रांतिकारी विचार होता. आजही आपण पाहतो की एखादं असं उदाहरण आढळलं तर किती हेटाळणी समाजामध्ये त्यांची केली जात असते. तर एवढ्या प्रतिगामी स्वरूपाची मनोवृत्ती त्या काळात होती. त्या काळामध्ये या दाम्पत्याने एवढं मोठं काम केलेलं आहे. आणि अंधश्रद्धा निर्मूलनाला खऱ्या अर्थाने यांचा जो कार्य आहे त्या कार्याची आपल्याला जोड दिसून येते किंवा ते विचार त्यामध्ये दिसून येतात. वैज्ञानिक दृष्टिकोन जोपर्यंत आपण महिला अंगीकृत करत नाहीत कुठल्याही गोष्टी मागे की हे का, तो आपण बघतो की इतकं पगडा आहे ना, प्रत्येक महिलेवर पगडा आहे. श्रद्धा असणं गैर नाहीये, पण ती श्रद्धा अंधश्रद्धा नको. आणि म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन. आणि आता मॅडमने सांगितलं की शक्तिपीठ, आधी शक्ती म्हणतो आपण महिलेला, पूजू नका आम्हाला, आम्हाला पूजू नका, पण आमच्यामध्ये असलेली जी शक्ती आहे त्या शक्तीतून विधायक कार्य निर्माण होण्याची किंवा करण्याची आम्हाला संधी द्या.
संधी प्राप्त करा.
हे या शक्तिपीठ जे स्थापन केलेलं आहे त्याच्या मागची खरी प्रेरणा आहे. आमच्या या हा जो छोटेखानी कार्यक्रम झाला, विविध क्षेत्रातल्या आमच्या महिला भगिनींचा सन्मान आपण सगळ्यांनी घडवून आणला, तोही क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनी, त्याबद्दल आपणा सर्वांचे खरोखर खूप मनापासून आभार मानते सर्वांच्या वतीने. आणि यापुढे आपण सगळे मिळून खरंच प्रबोधनाची, जागृतीची, यांनी चालवलेला रोवलेली जी बीजं आहेत, ती बीजं जी आहेत त्यांना खत पाणी घालून तो वसा आपण पुढे नेण्याचं काम यापुढे आम्ही नक्कीच करू. म्हणजे या सन्मानाच्या निमित्ताने ती जबाबदारी आमच्यावर आलेली आहे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि या ठिकाणी थांबते.
दादा, ताई, सर्व सन्मानित माझ्या मित्र मैत्रिणी भगिनी, बघा सर, हा जो आजचा कार्यक्रम तुम्ही केला, म्हणजे सावित्रीच्या लेकींना जो तुम्ही सन्मान दिला, आधी तुमचे आभार. सावित्रीमाईंविषयी खूप बोलावं लागतं, खूप बोलण्यासारखं आहे, पण मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीविषयी बोलणार. सरांनी सांगितलं की लग्नपत्रिका जुळत नाही, गुण जुळत नाही, तर एक म्हणजे अनुभव माझा स्वतःचा सांगते मी. मुलाला एक स्थळ आलं होतं आणि ते म्हणायचे गुण जुळत नाही. मग मी म्हटलं ठीक आहे, आम्हाला स्थळ आवडलेलं होतं. मग म्हटलं तुमच्या कोणत्या ब्राह्मणाने सांगितलं गुण जुळत नाही म्हणून, आमच्या ब्राह्मणाने सांगितलं गुण जुळले म्हणून. मग त्या मुलीचे जे नाव होतं, जी जन्मवेळ होती ती आम्ही बदलवली आणि मग त्यांना सांगितलं तुमचे पण आमचे पण गुण चांगले जुळत आहेत आणि लग्न झालं माझ्या मुलाचं अतिशय सुखाने नांदलं. बघा, जन्मवेळ बदलली, त्यांचं लग्न झालं. म्हणून सावित्रीमाईंविषयी बोलायचं झालं तर त्यांनी आम्हाला आज हा सन्मान दिलाय, त्यांच्या या कर्तृत्वाला मी सलाम करते. त्यांनी शेण गोळे अंगावर झेलले, खरकट पाणी अंगावर घेतलं, पण त्या हरल्या नाहीत. त्यांना सावित्रीबाई फुलेंना महात्मा ज्योतिराव फुले यांची खूप मोठी साथ होती. कर्मठ विचारांचा जे समाज होता त्यावेळेस, त्यांनी खूप छळलं यांना, पण ह्या माघारी या गेल्या नाहीत. त्यांनी जर माघार घेतली असती तर आज आम्ही या पदापर्यंत आलो नसतो. अनेक मोठमोठ्या क्षेत्रात स्त्रिया काम करत आहेत ते माईंमुळेच. आता मला लगेच शाळेत जायचं आहे आणि माझं एवढं बोलणं मी फक्त तुम्ही जो सन्मान दिला सर, तुमचा आम्ही स्वीकार केला आहे आणि सगळ्यांचे मी आभार मानते. धन्यवाद.
शक्तिपीठ आणि आमचं अंधश्रद्धा निर्मूलन त्याचं मी पहिल्यांदा हे करतो. मी मुळात उशिरा आलो त्याच्याबद्दल सर्वांची माफी मागतो. या कार्यक्रमाचा खरोखर आमचं अंधश्रद्धेचे जे लोक आहेत ते खरोखर नाना लामखेडे, BR Patil, Borade sir, बोराडेबाई हे खरे कार्यकर्ते आहे आणि तन मन धनापासून कार्य करतात. आमचे लामखेडे सर तर पडद्यामागून काम करतात, परंतु अतिशय उत्कृष्ट असतं. कारण मी मुख्याध्यापक असताना जिथे जिथे अडचणी मला येत होत्या तिथे तिथे मी त्यांना आधीच सांगत होतो की मी जे विसरलेलो असेल ते तुम्ही पूर्ण करायचं. आणि खरोखर ते त्यावेळेस तसं करत होते. आणि आता तर आमच्या या अंधश्रद्धेच्या याच्यामध्ये सुद्धा ज्या काही आमच्या बाजू राहून जातात त्या निश्चित त्या हे करतात. आणि त्यामुळे जामनेर तालुक्याचं आमचा अंधश्रद्धेचा हा जो कार्यक्रम आहे तो महाराष्ट्रामध्ये जामनेरचं नाव निघतं ते बोराडे, बोराडेबाई आणि आमचे हे जे लोक काम करतात दाभाडे सर हे अतिशय तनमन धनापासून करतात. मी एक अध्यक्ष म्हणून एक त्यांनी त्यावेळेपासून नावाला ठेवलेलं आहे. मी त्यांना आधी पण सांगितलं होतं की माझ्याऐवजी दुसरा, तर ते म्हणे तुम्ही असू द्या, तुम्ही सुद्धा काहीतरी चांगल्या गोष्टी यामध्ये बोला. आणि आजचा हा जो कार्यक्रम, असे विविध कार्यक्रम घडवून आणले जातात, निबंध स्पर्धा वेगवेगळ्या पद्धतीने, आता तुम्हाला सुद्धा ते माहिती आहे. आणि खरोखर आजच्या या कार्यक्रमामध्ये अंधश्रद्धेच्या याच्यामध्ये खरोखर आता मी घरातून पण बघतो की कितीही सांगितलं तरी स्त्रियामध्ये ती गोष्ट एवढी रुजलेली असते की ती निघणे अशक्य असते. परंतु तरीसुद्धा लेडीजने जर त्या गोष्टीवरती भर दिला आणि यामध्ये सहभागी झाल्या तर निश्चित त्याचा फायदा होईल आणि आमच्या अंधश्रद्धेच्या याला सुद्धा भार लागेल आणि अतिशय मोलाचं कार्य होईल. कारण समाजासाठी हे जे कार्य होतं आहे हे सर्व लोक तनमनाने धनाने करतात की कुठल्याही प्रकारचं म्हणजे सरकारकडून घेतलं जात नाही, वेळ प्रसंगी खिशातून पैसा खर्च करून सगळे कार्य करतात. तरी आपण सर्वांनी यासाठी सुद्धा सहकार्य करावं आणि या निमित्ताने मी माझे हे दोन शब्द संपवतो आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल धन्यवाद.
स्त्री शक्तीपीठ जामनेर आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा समिती शाखा जामनेर यांच्या वतीनं राष्ट्र क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना 3 जानेवारी निमित्त आपण अभिवादन करणं गरजेचं होतं आणि सावित्रीच्या लेकींचा सन्मान आवश्यक होता, तो आपण केला. त्या सावित्रीच्या लेकी आपल्या विनंतीला मान देऊन सर्व सावित्रीच्या लेकी आल्या, त्यांचं आभार. अध्यक्ष या कार्यक्रमाला वेळ काढून ते आले, त्यांचा आभार.
गोरे ज्यांनी हे सावित्री शक्तिपीठ उभं केलं आणि ते महाराष्ट्रभर कार्य करणार आहे, तर आमची सोबत राहणारच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
छान केलं.
तर त्यांचे आभार. जळगाव जिल्हा प्रधान सचिव अनिसचे नाना लामखेड सर यांचे आभार. कार्याध्यक्ष BR Patil sir,
चला, सगळ्यांचे आभार.
सगळ्या.